अरे ठेवा. हे बघ, अरे मोठा आहे.
बाप रे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुर्रकतंय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय? हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
हो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे, मोठा. एवढं तोंड आहे त्याचं. हे बघ.
इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे एवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. हो माऊली.
फार मोठा हिरा.
यांचं क्लिअर येतोय.
मोठा आहे. MSCB ने पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडच बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? ए मागे सरका, ए मागे सरका थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिलं.
निघायचा.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.
संभाजी शेळके, माझं पद सिनियर टेक्निशियन, राजगुरुनगर विभाग, मीटर टेस्टिंग, चांदवली. मी खुर्चीवर वस्त्रात रिपोर्ट करत असताना बिबट्या माझ्या शेजारून गेला, परंतु मला माहीत कळलेलं नाही आहे. शेजारी जे खमशे नावाचे व्यक्ती होते त्यांनी आवाज दिला, त्यांच्या पाहिलं मी त्यावेळेस मी पाहिलं तर वाघ पहिल्या टेबलपासून दुसऱ्या टेबलला गेला. नंतर मी बाहेर आली आणि दरवाजा लावून दिला. बाहेरचे खमशे सर यांनी आवाज दिला मला आणि त्यानंतर मी बिबट्या पहिल्या टेबलवरून दुसऱ्या टेबलला ज्यावेळेस गेला त्यावेळेस मी त्यांना पाहिलं आणि नंतर बाहेर येऊन मी दरवाजा लावून घेतला.